आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता उपवासाची आतून मऊसूद आणि वरून अशी लुसलुशीत जाळीदार इडली कशी बनवायची, अगदी पचायला हलकी फुलकी इडली आणि त्यासोबत चविष्ट सांबर कसं बनवायचं ते बघणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उपवासाला साबुदाणा खाऊन कंटाळा आला असेल ना, तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. प्रत्येक उपवासाला हीच रेसिपी नक्की बनवणार. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही कोणतीही एक वाटी आधीच सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण एक कुकर घेऊया आणि या कुकरमध्ये एका वाटीच्या मापाने एक वाटी अगदी किसलेला आणि बारीक कापून घेतला बटाटा घ्यायचा आहे. त्यानंतर घेऊया एक वाटी रताळे. रताळेसुद्धा छान प्रकारे किसून घेतले आहेत आणि त्यानंतर असे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता घेऊया एक वाटी लाल भोपळा. जर तुम्ही नवरात्रीचे उपवास करत असणार ना, तर तुमच्यासाठी ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर इथे मी एक वाटी लाल भोपळासुद्धा अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला आहे. आता हे तिघही साहित्य आपण अगदी स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यावरील एक्स्ट्राचा जेवढाही स्टार्च असेल ना तो धुतला जाईल. आता यामध्ये टाकूया अर्धी वाटी स्वच्छ धुतलेले शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. तुम्ही आधीच जर कुकरमध्ये टाकून घेतले, धुवून घेतले तरीसुद्धा चालतील. तर इथे मी नंतर शेंगदाणे घेऊन आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. आता कुकरमध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि जेमतेम पाणी एवढं टाका की सगळं जेवढंही आपण साहित्य घेतलं आहे ते पूर्ण बुडायला हवं. खूप जास्त पाणी टाकू नका, जेमतेम सगळं साहित्य बुडेल एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि झाकण लावून 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे, जेणेकरून सगळं साहित्य व्यवस्थित शिजून जाईल. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत लगेच इडलीचं बॅटर तयार करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण इथे एक मोठा बटाटा घ्यायचा आहे. तर इथे मी 3 जणांची इडली बनवते आहे, त्यामुळे हा बटाटा अगदी पुरेसा आहे. तर इथे एक बटाटा घेऊया आणि त्याची जेवढीही वरची साल आहे ना ती काढून घ्यायची आहे. काढल्यानंतर हा बटाटा अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये सेम या पद्धतीने आपण बटाटा कापून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड कापू नका. आता पूर्ण बटाटा कापला गेला की हा बटाटा लगेच एका लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि अगदी पातळसर अर्धा कप पाण्यामध्ये दळून घेऊया. तर बटाटा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला की यामध्ये अगदी अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि याची अगदी पातळ प्युरी तयार करून घ्यायची आहे.
आता बटाटा
सुद्धा मस्त छान प्रकारे अगदी पेस्टसारखा दळला गेला आहे. आता बटाट्याचे मिक्सर बाजूला ठेवूया आणि एका वाटीमध्ये ज्या वाटीच्या मापाने आपण रताळे बटाटे घेतले होते ना त्याच वाटीच्या मापाने आपण इथे एक वाटी भगर घ्यायची आहे. जेमतेम ही भगर वजनी प्रमाणामध्ये घेतली तर 200 ग्रॅम इथे मी भगर घेतली आहे. आपण वरईसुद्धा म्हणतो किंवा मग उपवासाचे तांदूळ असं देखील म्हणतो. आता ही भगर आपण स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यावरील धूळ, पेस्टिसाइड छान प्रकारे धुतले जातील. आता ही भगर लगेच आपण बटाट्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत.
बटाट्याच्या प्युरीमध्ये ही पूर्ण भगर टाकल्यानंतर लगेच छान प्रकारे अगदी फाईन दळून घ्यायचे आहे. जेवढी बारीक दळता येईल तेवढी आपल्या इथे भगर अगदी बारीकसर दळून घ्यायचे आहे. सेम या पद्धतीने दळून घ्यायचे आहे. आता हे सगळं मिश्रण दळल्यानंतर आपण यामध्ये 2 चम्मच फ्रेश दही टाकणार आहोत. दही आंबट असेल तर 1च चम्मच टाका, फ्रेश असेल तर 2 चम्मच दही टाकले तरीसुद्धा चालेल. दह्याने हे मिश्रण अगदी छान फर्मेंट होतं. आता एकदा मिश्रण फिरून घेऊया मिक्सरमध्ये आणि लगेच एका मोठ्या वाटीमध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घेऊया. आता 10 मिनिटांसाठी रेस्ट करत बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपले जे रताळे, बटाटे, शेंगदाणे छान प्रकारे शिजले आहेत ना ते बघून घेऊया. आता हे सगळं शिजलेलं मिश्रण अगदी थंडगार करून घ्यायचं आहे आणि थंड पूर्ण झालं की लगेच एका लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण टाकून घेऊया आणि टाकल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित बारीक दळून घ्यायचं आहे, अगदी पेस्टसारखं. तर तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये अगदी पेस्टसारखं हे सगळं मिश्रण छान दळलं गेलं आहे. आता लगेच आपण हे सांबर कसं बनवायचं ते बघून घेऊया. सांबर बनवण्यासाठी गॅसवर एक कढाई ठेवूया आणि कढाईमध्ये एक मोठा चमचाभर आपण तेल घ्यायचं आहे. तेल छान प्रकारे गरम झालं की यामध्ये टाकूया अर्धा चम्मच जिरे. जिरे छान प्रकारे फुललं की यामध्ये टाकूया 2 लाल मिरची. अशा पद्धतीने मी तुकडे करून टाकते आहे. तुम्ही जिरे उपवासाला खात असणार तर तुम्ही टाकू शकतात, नसेल खात तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता जिरे आणि मिरची छान तेलामध्ये व्यवस्थित परतून झालं की यामध्ये टाकूया अर्धा चम्मच लाल तिखट. तुम्ही चवीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकतात. आता ही फोडणी छान प्रकारे एकदा परतून घ्यायची आहे आणि या फोडणीमध्ये टाकूया आपण जे बटाटे, लाल भोपळा, शेंगदाण्याची जी पेस्ट बनवली होती ना ती पेस्ट टाकूया आणि अगदी 1 मिनिटापर्यंत ही पेस्ट छान प्रकारे उकळून घ्यायची आहे. छान प्रकारे ही पेस्ट उकळली की लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण या मिश्रणामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून मिक्सरमधील जेवढेही पेस्टचं थोडंफार मिश्रण उरलं असेल ते वाया जाणार नाही. आता हे सगळं साहित्य आपण एकदा छान प्रकारे मिक्स करायचं आहे आणि छान प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल ना की सांबर थोडं घट्ट आहे तर तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा वाढवू शकतात. तर इथे मी चवीनुसार अर्धा चम्मच मीठ टाकते आहे. आता हे सगळं साहित्य आपण छान प्रकारे एकदा उकळवून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया 1 चम्मच चिंचेची पेस्ट. चिंचेचा कोळ टाकला तरीसुद्धा चालेल किंवा लिंबू पिळून दिला तरीसुद्धा चालेल. उपवासाला आंबट खात नसणार तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता टाकूया 1 चम्मच बारीक किसला गूळ. तर इथे मी आंबट, गोड, तिखट असे सांबर बनवते आहे, त्यामुळे मी चिंचेची पेस्ट आणि गूळचा वापर केला आहे. तुम्ही तिखट सांबर खात असणार तर मग चिंच आणि गूळ स्किप केला तरीसुद्धा चालेल. आता यावरून टाकूया अगदी बारीक चॉप केलेली फ्रेश कोथिंबीर. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा मिक्स करून देऊया आणि वरून टाकूया अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट.
जेणेकरून सांबरला छान प्रकारे कलर येईल. तर इथे मी अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अर्धा चम्मच लाल तिखट टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा मग स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता 5 मिनिटापर्यंत आपण गॅसच्या मंद आचेवर हे सांबर छान प्रकारे असेच उकळू द्यायचे आहे आणि 5 मिनिटानंतर अगदी छान चविष्ट आपलं सांबर तयार झालेलं आहे. काश्मीरी लाल तिखट टाकल्यामुळे सांबरला अतिशय मस्त असा रंग येतो, त्यामुळे तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाका. आता हे चविष्ट आपलं सांबर तयार झालं आहे. आता सांबर बाजूला ठेवूया आणि इडली कशी बनवायची ते सुद्धा बघून घेऊया. आता बघू शकता तुम्ही आपलं जे इडलीचं बॅटर आहे ते मस्त असं फर्मेंटसुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया चवीपुरता अर्धा चम्मच मीठ, तुम्ही जे उपवासाला खात असणार ते टाकूया. आता यामध्ये टाकूया अर्धा चम्मच इनो. इथे खाण्याचा सोडा वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी अर्धा चम्मच इनोचा वापर केला आहे. आता इनो टाकल्यावर लगेच हे बॅटर छान प्रकारे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच इडलीचं जे पात्र आहे त्या पात्राला आपण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावलेल्या पात्रामध्ये आपण हे इडलीचं बॅटर ओतून घेऊया. या ठिकाणी एक टिप लक्षात घ्या, जेव्हाही आपण इडली बॅटरमध्ये इनो टाकू ना त्याच्या अगोदर आपल्याला इडली पात्रामध्ये पाणी उकळवत ठेवायचं आहे आणि इडलीचे जे पात्र आहे त्यांनासुद्धा आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण बॅटरमध्ये इनो टाकून लगेच एकदा मिक्स करून अशा प्रकारे साच्यांमध्ये लगेच इडलीचं बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि लगेच उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे साचे लगेच सेट करून ठेवून द्यायचे आहे. इडली पात्रामध्ये इडलीचे साचे सेट केल्यानंतर लगेच झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसच्या अगदी मीडियम फ्लेमवर 12 मिनिटापर्यंत या इडल्या छान प्रकारे वाफवून घ्यायच्या आहेत. आता इडली शिजली की नाही हे बघण्यासाठी आपण एखादी टूथपिक घ्यायची आहे किंवा मग चाकूने सुद्धा आपण या इडलींमध्ये अशा पद्धतीने डीप करायचं आहे. चाकू किंवा टूथपिक छान प्रकारे क्लीन आली की समजून घ्यायचं की इडली मस्त अशी वाफवली गेली आहे, शिजली गेली आहे. जर क्लीन आली नाही, बॅटर थोडंफार चिपकलं तर परत आपण 4 ते 5 मिनिटापर्यंत आपण हे जे इडली पात्र आहे परत झाकण लावून गॅसच्या मंद आचेवर परत इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या इडल्या आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि अगदी हे साचे जे आहे ते अगदी थंडगार होऊ द्यायचे आहेत. थंड झाले की आपण लगेच या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात मस्त अशी जाळीदार आपली इडली तयार झाली आहे. आहे की नाही छान, मस्त आहे ना? तर सेम याच पद्धतीने आपण सगळ्या इडली साच्यांमधील इडल्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त अशी आतून मऊसूद बाहेरून जाळीदार आपली इडली तयार झाली आहे. तर तुम्ही सुद्धा नवरात्रीचे उपवास करत असणार किंवा मग श्रावण महिन्यामध्ये उपवास करत असणार किंवा कोणताही रेग्युलर आपला उपवास असतोच की, तर त्या उपवासाला तुम्ही अशी चविष्ट सांबर आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि पोटभर आहे, शिवाय अगदी हलकं फुलकं पचायला सुद्धा मस्त अशी चविष्ट सांबर आणि त्यासोबत खाण्यासाठी इडली आपली तयार झाली आहे. लगेच गरमागरम सर्व करूया आणि ताव मारूया. तर आजची ही चविष्ट रेसिपी उपवासाची तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.